सर्वांना माझा नमस्कार. आपणा सर्वांचे Harshraj Edu या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आपण सर्व tait 2025ची तयारी करत आहात आणि ह्याच परीक्षेसंदर्भात आज मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण हुशार आहातच, पण आपण आता खूप साऱ्या बातम्या tait संदर्भात ऐकत आहोत. ही परीक्षा कोण घेणार, यानंतर जागा किती येणार, tait परीक्षा झाल्यानंतर जागा लगेच भरल्या जातील का, आपली जॉईनिंग कधी होणार, त्यानंतर अभ्यासक्रम कोणता असणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्यापैकी बरेच जण ही परीक्षा पहिल्यांदाच देत असाल. तर विद्यार्थी मित्रांनो, अभ्यासक्रम हा तोच असणार आहे, फक्त ही परीक्षा कोण घेणार, जागा किती येणार, ह्या सगळ्यांपेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे की परीक्षा होणार आहे आणि ती मे आणि जूनमध्ये होणार आहे. हे सर्वांनी लक्षात घ्या. आपण आत्ता फक्त परीक्षेपुरतं फोकस करूयात. बातम्या बाकीच्या किती येवोत, काही होत, आपण फक्त आता आपल्या परीक्षेवरती फोकस करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना ह्या परीक्षेचा अभ्यासक्रम माहिती आहे. ही स्पीड टेस्ट आहे. म्हणजेच काय, आपण त्या परीक्षेसाठी गेल्या असताना 2 तासात काय करतो, तुम्ही कितीही अभ्यास करू द्या, परंतु तिथं गेल्यानंतर 2 तासात आपण किती स्पीडने पेपर सोडवतो हेही तितकंच महत्त्वाचं आहे. मग ह्यासाठी काय करणं आवश्यक आहे, तर ह्यासाठी आपल्याला वारंवार सराव खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यात जास्त टायमिंग लागतो तो कोणत्या प्रश्नांना लागतो, तर बुद्धिमत्ता आणि गणिताच्या प्रश्नांना टायमिंग लागतो. मग ह्या प्रकारचे उदाहरणे जर आपल्याला सोडवायचे असतील तर त्याचा जास्तीत जास्त सराव करा. आणि हेच गणिते किंवा बुद्धिमत्ता सोडवण्यासाठी काही शॉर्ट ट्रिक्स वापरता येतात का हे बघा आणि त्यासाठी बुद्धिमत्ता व गणित ह्यासाठी कसून अभ्यास करा आणि इथेच तुम्ही तुमच्या सिलेक्शनसाठी मार्क घेऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, गणित या विषयाचा अभ्यास करताना त्याचं बेसिक तुम्हाला येणं फार गरजेचं आहे आणि आधी बेसिक अभ्यास करा आणि मगच त्याच्या शॉर्ट ट्रिक्स शिका. तरच तुमच्या त्या शॉर्ट ट्रिक्स तुमच्या लक्षात राहतील. तसेच परीक्षेमध्ये जे अभियोग्यतेवरती प्रश्न आहेत, मानसशास्त्रावरती प्रश्न आहेत, ते फार मोठे आहेत. त्याकरता तुम्हाला तुमचा वाचनाचा स्पीड आणि अंडरस्टँडिंग लेव्हल ही वाढवावी लागेल. तुम्हाला एक प्रश्न पेपरला डबल वाचावा लागणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, ह्या चॅनलवरती tait अभ्यासक्रमावरील व्हिडिओ डिटेलमध्ये अपलोड केले जातील. एकदा एक व्हिडिओ बघितल्यानंतर त्या टॉपिकवर दुसरा व्हिडिओ बघण्याची तुम्हाला आवश्यकता वाटणार नाही. तुम्हा सर्वांना ऑल the best आणि धन्यवाद. चॅनल आवडल्यास लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.